Hello friends, DanceNFood चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला बघून कळालंच असेल तर आजची आपली रेसिपी आहे मस्त अशी थंडगार solkadhi. तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. मी ओला नारळ घेतलेला आहे, त्यातला अर्धा नारळ मी घेतलेला आहे. त्याचबरोबर कोकम घेतलेला आहे आणि आगळ घेतलेला आहे. आगळ तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नुसतं कोकमने सुद्धा बनवू शकता. कोकम हे अर्धा तास आधी गरम पाण्यात भिजवून ठेवायचं आहे. त्याचबरोबर मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 1 इंच अद्रक आणि 2 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हे सर्व मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी सर्व मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे तुम्ही चाळणी ठेवूनसुद्धा या नारळाचं दूध काढू शकता. नसेल तर यामध्ये एखादा कपडा टाकून अशा प्रकारे तुम्ही नारळाचं दूध काढू शकता. तर नारळाचं दूध मुळे solkadhiला छान अशी टेस्ट येते. तर तुम्ही बघू शकता, हे मी नारळ असा पिळून घेत आहे. तर याला मी अजून एकदा मिक्सरला लावून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता, अजून एकदा मी मिक्सरला लावून याचं सर्व दूध काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, मी सर्व नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. अशा प्रकारे हे दिसत आहे. तर आता मी हे दोन मध्ये पातेल्यामध्ये घेणार आहे. तर या पद्धतीने जे आपण कोकम ठेवलं होतं याला आपल्याला छान असं कुस्करून घ्यायचं आहे. हे पूर्ण कुस्करलं जातं, तर याला कुस्करून घेऊन मी साईडला ठेवणार आहे. आता यामध्ये मी आगळ टाकणार आहे आणि आगळ टाकून मिक्स करणार आहे. त्याचबरोबर यामध्ये मी काळं मीठ टाकलेलं आहे. तुम्ही कोणतंही मीठ यामध्ये चवीप्रमाणे टाकू शकता. त्याचबरोबर हे जे कोकम होतं ते आता कुस्करलेलं होतं, त्याचं पाणी यामध्ये टाकायचं आहे. त्याच्यामुळे कसं आपल्या solkadhiला मस्त असा कलर पिंक पिंक येतो. काही काही जण यामध्ये बीट टाकतात. खरं तर solkadhi करायची असेल तर यामध्ये बीट टाकत नाही, तर कोकमच तुम्ही जास्त प्रमाणात वापरून याचा म्हणजे पिंक कलर जास्त येऊ शकतो. तर मला हे थोडं घट्ट वाटत आहे. यामध्ये मी पाणी टाकून मस्त असं यावरती कोथिंबीर टाकून आपली थंडगार solkadhi तयार झालेली आहे.
दुसरी पद्धत म्हणजे फक्त आपल्याला नारळाचं दूधच घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे आगळ नसेल तर हे फक्त कोकम तुम्हाला यामध्ये टाकायचं आहे. आणि हे मी आता मिक्सरला फिरवून घेते. फक्त यामध्ये मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि हे मी मिक्सरला फिरवून घेऊन तुम्हाला दाखवते. बघू शकता, हे मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता मी याला गाळून घेते. तुम्ही पहिला याचा आगळ आणि हे फक्त थोडंसं कोकम टाकून बघितलं तर त्याचा कलर आपल्याला थोडासा कमी पिंक होता, पण मी हे कोकम थोडंसं शिजवून घेतलं होतं आणि मिक्सरला छान बारीक करून घेतल्यामुळे याचा कलर बघा तुम्ही जास्त पिंक आलेला आहे.
तुम्हाला आगळ जर मिळालं नाही तर नुसता कोकम टाकून तुम्ही हा
ही solkadhi तुम्ही बनवू शकता.
तुम्ही बघू शकता ह्याला किती छान नॅचरल कलर आलेला आहे. कोकम टाकल्यामुळे काय होतं, नॅचरल कलर येतो पिंक पिंक, आणि आगळला थोडासा कलर नसतो पण टेस्ट असते थोडीशी, म्हणून आगळ आणि कोकम असं मिक्स टाकतात. पण तुम्ही तुमच्याकडे आगळ नसेल तर नुसता कोकमचा सुद्धा तुम्ही करू शकता. तर तुम्ही बघू शकता हे आपलं किती मस्त असं पिंक पिंक झालेलं आहे. यामध्ये थोडंसं मी पाणी ॲड करते. यावरती पण मी मस्त अशी थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. तर आपले दोन्ही, एक अगळ टाकून केलेलं आहे आणि एक दुसरं कोकम टाकून केलेलं आहे. तर दोन्ही प्रकारे आपण solkadhi कशी करायची ही पाहिलेली आहे. तिसरी पद्धत म्हणजे तुम्ही पाण्यामध्ये सुद्धा हा कढी बनवू शकता. तर मी तुम्हाला दाखवते.
दुसऱ्या पद्धतीने म्हणजे तुम्हाला मी तर एक ग्लासमध्येच तुम्हाला करून दाखवत आहे. तर यामध्ये मी एक ग्लासभर पाणी घेतलेले आहे. यामध्ये थोड्याशा मिरच्या टाकायच्या आहेत. जर तुम्हाला अशा मिरच्या टाकायच्या नसतील तर तुम्ही ग्रेड करून अद्रक, मिरची आणि लसूण टाकू शकता. मी केलेलं नव्हतं म्हणून मी असं फक्त ग्रेड करून टाकत आहे. तर अशा प्रकारे हे अद्रक, मिरची, लसूण ग्रेड करून मी यामध्ये टाकत आहे. त्याचबरोबर हे जे कोकम होतं हे कुस्करून घेतलेलं आहे, हे यामध्ये मी टाकणार आहे. त्याचबरोबर थोडंसं मीठ आणि जर तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही आगळसुद्धा टाकू शकता.
तर हा आपला पाण्यामधला solkadhi तयार झालेली आहे. जर तुम्हाला वाटत असेल की हे मिरची आणि अद्रक लसूण तुम्हाला असं थोडं तोंडाला लागत असेल तर याला 1-2 मिनटं किंवा 5 मिनटं यामध्येच असं ठेवून द्यावं आणि नंतर मग तुम्ही दुसऱ्या ग्लासमध्ये याला काढून गाळून घेऊ शकता.
तर अशा प्रकारे मी तिन्ही प्रकारचे solkadhi तुम्हाला करून दाखवलेल्या आहेत.
सगळ्यांची मिनिमम टेस्ट ही सेमच लागते, तुम्ही कोणत्याही पद्धतीने करू शकता. तर माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर तुम्ही बघू शकता आपल्या तिन्ही प्रकारच्या मस्त अशी solkadhi तयार झालेल्या आहेत.
मस्त अशी कोथिंबीर टाकायची आहे. जर आपल्याला नारळ मिळाला नाही तर पाण्यातली ही solkadhi आपल्याला करायची आहे. जर नारळ मिळाला अशा प्रकारे कोकम टाकून करू शकता आणि जर कोकम आणि आगळ दोन्ही असेल तर ह्या पद्धतीने तुम्ही हे कोकम सरबत किंवा solkadhi बनवू शकता.
तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you.